नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Business Wala यूट्यूब चॅनेलवर. तुमच्याकडे मोबाईल आहे, लॅपटॉप आहे आणि तुमच्याकडे मोठी गुंतवणूक नाही, तरीही तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. मग हा dropshipping हा व्यवसाय तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये आपण dropshipping म्हणजे काय, कसा करायचा आणि सुरुवातीपासून सुरळीत नफा मिळवण्यापर्यंतचा संपूर्ण रोडमॅप पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. dropshipping म्हणजे असा ऑनलाईन व्यवसाय जिथे तुम्ही प्रोडक्ट्स विकता पण ते स्टॉक न ठेवता. ग्राहकाने ऑर्डर दिल्यावर ती थेट माहिती सप्लायरकडे पाठवली जाते आणि सप्लायर त्या ग्राहकाला वस्तू थेट पाठवतो. म्हणजे ना गोडाऊन, ना इन्व्हेंटरी, ना डिलिव्हरीची झंझट. केवळ एक वेबसाईट आणि मार्केटिंग स्किल असल्याचा की व्यवसाय सुरू. तर हा व्यवसाय कसा सुरू करायचा हे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. तर पहिल्यांदा सुरुवात करताना एक ठराविक प्रोडक्ट निवडा. एक तर विषय जसं की फिटनेस, पाळीव प्राणी, मोबाईल ॲक्सेसरीज किंवा घरगुती उत्पादने. ट्रेंडिंग प्रोडक्टसाठी गुगल ट्रेंड्स आणि ॲमेझॉन बेस्ट सेलर किंवा अलीएक्सप्रेस वापरा. असे प्रोडक्ट्स निवडा जे लोक शोधतात पण स्पर्धा कमी आहे. तुम्ही तुमचं स्टोअर म्हणजे तुमचं डिजिटल दुकान, त्यावर सुंदर फोटो आणि माहितीपूर्ण प्रोडक्ट डिस्क्रिप्शन आणि योग्य किंमत लावा. उदाहरण, तुम्ही एक घड्याळ अलीएक्सप्रेसवरून दोनशेला विकत घेता आणि शॉपिफाय स्टोअरवर चारशेला विकता. ग्राहकाने ऑर्डर दिल्यावर तुम्हाला सप्लायरला दोनशे देता आणि उरलेले दोनशे तुमचा नफा. ग्राहक मिळवण्यासाठी डिजिटल मार्केटिंग हा मुख्य मार्ग आहे. Instagram reels, Facebook ads, Google shopping ads वा वापरून तुम्ही कस्टमरचे लक्ष वेधू शकता. इंस्टाग्रामवरती तुम्ही तुमच्या शॉपचं पेज तयार करून त्यावरती व्हिडिओज आणि अनबॉक्सिंग व्हिडिओज कंटेंट टाका. स्टोरीजमध्ये बाय बटन लावा. ऑर्डर आल्यावरती ही माहिती सप्लायरकडे पाठवा. सप्लायर हा प्रोडक्ट तुमच्या कस्टमरपर्यंत पोचवेल. यातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा आणि अशाच व्यवसाय आयडियासाठी सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या चॅनेलला. धन्यवाद मित्रांनो.